नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या ज्या दोन मायलेकींची जोडी आपल्याला खूप आवडतीये, आपलं खूप लक्ष वेधतीये, ती जोडी आत्ता माझ्यासोबत आहे. आणि येस, मायलेक या सिनेमाची संपूर्ण टीम आत्ता माझ्यासोबत आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you very much.
मी तुमच्या सगळ्यांशी बोलणार आहे आणि फिल्मविषयी बोलणार आहेच, पण जेव्हापासून मी याचे पोस्ट पाहतेय, सगळं पाहतेय, अत्यंत पहिला प्रश्न, जितक्या गोड छान तुम्ही पोस्टमध्ये, टीजरमध्ये आम्हाला दिसताय, घरी कसं रिलेशन तुमचं?
घरी पण तेवढं छान गोड रिलेशन आहे, पण खूप अतिगोड झालं तर डायबिटीज होऊ शकतो ना, म्हणून त्याकरता मध्ये थोडासा एक कडवटपणाचा एक कडुलिंबाचं पान असतं ना, जे कधी कधी हेल्थसाठी चांगलं पण असतं पण थोडं कडू असतं, तसं त्या गोड रिलेशनशिपसाठी थोडंसं एक कडवटपणा गरजेचा असतो. तो अधूनमधून येतो पण तेवढ्याच छान पद्धतीने तो जातोही, त्यामुळे येस.
छान आहे. आणि Sanayaah, या क्षेत्रात तू येतेयस, आईसोबत काम केलंस, म्हणजे कोणताही इतर प्रोजेक्ट करणं आणि इतरांसोबत काम करणं हे वेगळं आहे आणि इथे आईसोबत काम करणं ही गोष्ट सुद्धा वेगळी होती. सो ते सुद्धा अत्यंत मनापासून मला विचारायचं आहे की सेटवर आई आई होती की सहकलाकार होती?
सेटवर तर आई आई पण होती आणि सहकलाकार पण होती, कारण तिचे कॉन्स्टंटली असायचं की Sanayaah थोडी हस, थोडी लाईव्हली दिस कॅमेरावर. पण obviously I had to listen, कारण ती पण एक खूप सिनियर कलाकार आहे and I respect that about her. आणि ऑब्व्हियसली प्रियंका मॅमची पण ऐकायची आहे, कारण she is the director of the film, but she was I to the right limit. <laughs>
मस्त.
आईची लिमिट असते.
<laughs>
Thank you, very good सांगितल्याबद्दल.
<laughs> येस, आणि आता मी तुमच्याकडे येणार आहे की नेहमीच तुमच्या भूमिका आम्हाला खूप आवडतात, आमचं खूप लक्ष वेधून घेतात. सेम या मूवीमध्ये सुद्धा तुमचं एक पात्र असं आहे की अरे ह्या दोघी खूप छान वाटतात आणि तितकंच तुमचं पात्र लक्ष वेधून घेत आहे. तर तुमच्या पात्राविषयी आणि ओव्हरऑल सिनेमाविषयी काय सांगा?
माझं पात्र तसं म्हटलं तर सगळ्यांसारखंच, सगळ्यांना माहिती असलेलं असंच आहे. कारण म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली, तसं प्रत्येक घरात भांडणं होत असतात, वादविवाद होत असतात, कुठल्याही दोन व्यक्तींमध्ये होत असतात. तेव्हा मी प्रत्येक वेळेला माझं असंच ऑब्झर्वेशन असतं की समजा तुझं आणि माझं भांडण झालं तर मला वाटत असतं की तू 100% चुकतेस आणि मी बरोबर आहे, पण तुला त्याच्याबरोबर विरुद्ध वाटत असतं की तुला वाटत असतं की तू बरोबर आहेस आणि मी चुकतो आहे. मग अशा वेळेला आपण एक तिसऱ्या व्यक्तीचा सल्ला घेतो की अशी एक व्यक्ती पाहतो जिच्यावरती आपला पूर्ण विश्वास आहे आणि जिला वाटत असतं की आपलं सगळं ती बरोबर समजून घेईल, तिला कळेल. सो ती जी तिसरी व्यक्ती आहे ना, ती मी आहे. सो ती भूमिका मी करतो आहे. सो मी या दोघींचंही ऐकून घेतो, त्यांना जे काही म्हणायचं आहे. हिला वाटत असतं ती चुकते आहे, ही बरोबर आहे, हिला वाटत असतं ही चुकते, ती बरोबर आहे. आणि मी ते ऐकून घेऊन कोणाचं किती बरोबर आहे हे सांगायचा प्रयत्न करत असतो.
At the end of the day, मीच बरोबर आहे, पण आता काय
<laughs> I know, शेवटी मुलीचंच ऐकावं लागतं, मुलगीच बरोबर असते. आईला कितीही वाटत असलं की मी मोठी आहे, मी जास्त पावसाळे बघितले, त्याचा काही उपयोग होत नाही.
Sanayaah, जेव्हा तू आई होशील ना तेव्हा कळेल तू चुकतेस. जोपर्यंत आई होत नाही तोपर्यंत मुलींना वाटत असतं तू बरोबर आहे, बरोबर?
हो, कळलं मला.
त्यामुळे आईने लगेच चूक मान्य केली आहे.
कोणाची साईड घ्यायची?
<laughs>
हेच तर कळत नाही.
आणि हे जसं आता मला इथे पाहताना मजा येते, त्याचप्रमाणे सिनेमातही खूप मजा येणार आहे हे मला आत्ता कळतंय. सो मी खूप एन्जॉय करणार आहे हा मूवी. आणि येस, आता मी तुमच्याकडे येईन मॅम, की ड्रीम गर्ल म्हणजे तुम्ही किती जणांचे क्रश अजूनही आहात आणि कायम राहणार आहात.
अरे बापरे.
सो तुम्ही इतक्या दिग्गज कलाकारांसोबत काम केलंय, मोठमोठ्या आर्टिस्टसोबत तुम्ही स्क्रीन शेअर केली आहे, तो एक वेगळा अनुभव होता. पण लेकीसोबत स्क्रीन शेअर करणं आणि ही अख्खी फिल्म लेकीसोबत करणं, ही फिलिंग काय होती?
मी नेहमीच म्हणते की ही फिल्म माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, ती बऱ्याच कारणांमुळे. एक तर ऑफकोर्स माझी पहिली निर्मिती आहे म्हणून, शिवाय ही पूर्ण विमेन ओरिएंटेड म्हणजे विमेन हेडेड फिल्म आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या HODs ज्या जास्त करून महिला आहेत. आणि दुसरी गोष्ट अर्थातच माझ्या स्वतःच्या लेकीबरोबर मला आईचीच भूमिका करायला मिळते. सो ऑफकोर्स स्पेशल आहे ती. आणि जसं तू म्हणाली, सगळ्या दिग्गजांबरोबर, एवढ्या मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम केलंय, पण तरीसुद्धा मी म्हणेन की सनायाबरोबर काम करताना मला आधी असं वाटत होतं की हिला कितपत जमेल, नाही जमेल. ऑफकोर्स प्रियांका मॅम आणि योगेश या सगळ्यांनी तिच्याबरोबर वर्कशॉप्स केले, तिला शिकवलं वगैरे, पण तरीसुद्धा मला असं वाटलं की बापरे, जेव्हा ऑन सेट, जेव्हा आम्ही ॲक्च्युअल कॅमेरा ऑन झाला तेव्हा मला असं कुठेही वाटलं नाही की ती नवखी आहे आणि तिला काही कळत नाही आहे किंवा ती कमी पडतीये. So I was very proud. एक आई म्हणून मला खूप अभिमान वाटला की तिला चांगली समज आहे आणि तिच्या तिच्या पद्धतीने समजून उमजून ते ती काम करते आणि कुठेही कोणीतरी सांगतंय तिला असंच कर म्हणून करत नाही, तिचं स्वतःचे विचार ती त्याच्यामध्ये घालते. सो ऑफकोर्स मला छान वाटलं तिच्याबरोबर काम करताना आणि ती समज मला असं वाटतं की मला आत्ता आत्ता यायला लागले बहुतेक कदाचित तिच्यामध्ये, ती ह्या वयामध्येच आलेली आहे.
किती छान. बघ, आई आई असते शेवटी आणि कमाल आईने सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे Sanayaah, तू खूप गोड दिसतीयस स्क्रीनवर सुद्धा आणि तू रिअलमध्ये सुद्धा खूप क्यूट आहेस, खूप गोड आहेस. पण आणि अर्थात मी असं नाही म्हणणार की हे वातावरण तुझ्यासाठी नवीन होतं, तू पाहतच आला असशील हे वातावरण. पण सिनेमात काम करणं किंवा अभिनय क्षेत्रामध्ये येणं हे कधी ठरलं आणि कसं इकडे प्रवास?
तर मी ऑब्व्हियसली लहानपणापासून आई-बाबांबरोबर त्यांच्या सेटवर जायची, त्यांना ॲक्टिंग करताना बघायची आणि सेटवर जे क्रू, मेकअप आर्टिस्ट असायचे ते माझ्याकडे यायचे आणि बोलायचे की आता तू पण बनणार ना ॲक्टर. तर obviously at the back of the mind expected होतंच की हेच करायचं. पण it was nothing like that. After I shot the film पण लाईक मला रिअलाईज झालं की मला हो हेच करायचं आहे, कारण मला I enjoy doing it. It was not like की एक जॉब आहे, हेच करायचं आहे ॲज अ करिअर. बट मला खूप एन्जॉय झालं फिल्म शूट करताना, खूप शिकायला भेटलं. आणि ह्याच्या पहिले मी एक शॉर्ट फिल्म पण केलेलं आणि त्याच्यानंतर पण मी डिसाईड केलेलं की हेच करायचं आहे आणि this is my path.
Very nice. म्हणजे आम्हाला अजून एक फ्युचरमधली मस्त ग्लॅमरस अभिनेत्री भेटलेली आहे. सो आम्हाला आवडेल तुला पाहायला. <laughs> येस, आणि आता मी या सिनेमाच्या दिग्दर्शिका ज्या आहेत त्यांच्याकडे येईन की टीजर आणि पोस्टमधून तर आम्ही पाहतोय या मायलेकींना आणि आवडतायत त्या, पण तुमच्या नजरेतून काय आहे मायलेक?
हिंदी में चलेगी? Okay. Name is Aishwarya, right? Yeah. तो मेरे लिए ऐश्वर्या, ये जो स्टोरी है बहुत स्पेशल है क्योंकि हम सब अपने मम्मी से बहुत क्लोज है एंड ये जो मम्मी और जो डॉटर का जो रिलेशनशिप मैं देखती आई हूँ, it's a very fun relationship. वो बहुत ये फ्रेंड्स है, ये मम्मी और डॉटर नहीं है. एंड the beauty about जो रिलेशनशिप है कि दोनों एक दूसरे के सुनते हैं. Sonali ma'am ऐसी प्रोड्यूसर है, एक्टर है और मदर भी है जो वो बहुत अच्छी एडवाइस देती है मुझे भी, as like an older sister और लाइक अ प्रोड्यूसर, वो मुझे बहुत एडवाइस देती है. 100% of the time, 90% of the time Sonali ma'am always, हाँ, 90% of the time Sonali ma'am is always right. तो मुझे क्या लगा, और Sanayaah अभी मेरी दोस्त है, मेरी छोटी बहन जैसी है, तो दोनों बहुत सिमिलर है, येट they are different. तो ये आपको दिखाई देगा स्क्रीन पे. मैं ऑलवेज बोलती हूँ कि Sonali is a brilliant actor, Umesh is a brilliant actor, लेकिन Sanayaah मेरे लिए स्पेशल है क्योंकि एज एन एक्ट्रेस उसने कमाल किया है for a first time film, outstanding like मेरे लिए. और I always tell everyone this कि हम लोग एक टेक लेते थे मेरे लिए, second take for safety, third take Sanayaah का वेरिएशन होता था और वो वेरिएशन प्राची रोहिदास जो हमारी एडिटर है उसने ऑलवेज Sanayaah का वर्जन लिया एडिट में. तो जो भी you see on screen, that is her कमाल. So that is that also. And Sanjay Mone, Shubhangi ma'am, special thanks to my crew, 27 people. हम लोग सिर्फ 27 लोग थे, लेकिन सभी HODs ने बहुत ही अच्छा काम किया है and you can see that on screen.
But I couldn't have done it, whatever, you're appreciating me. हां, सॉरी, <laughs> मी प्रियंका मॅम आणि योगेश सरच्या बिना मी नाही
करू शकत.
करू शकले असते, कारण आमच्या शूटच्या पहिले पण रोज आमचे झूमवर वर्कशॉप असायचे, कारण आमचे रीडिंगच्या टायमाला मला खूप नर्वस वाटायचं की माझी पहिली फिल्म आहे, मी कशी करणार.
Then Priyanka ma'am said ठीक आहे, don't worry, will take workshops. तर रोज I think for 1 month आम्ही झूमवर जायचो आणि सर मला शिकवायचे कशी ॲक्टिंग करायची, how to feel, मायराचा कॅरेक्टर सांगायचा. I used to try and understand Myra's character so I could get closer to her, become her. So all credits to you, PT.
And Yogi Dada, special thanks also to Yogi Dada.
Thank you. Yeah.
तो ये जो योगेश मेरे जो एसोसिएट डायरेक्टर थे, लाइक I always say कि सोनाली और Umesh are veteran actors. No, not that veteran, not that veteran, young, young. For me ना, you're veteran, हाँ समझ गई ना, हाँ तो मतलब एक्सपीरियंस्ड एक्टर्स. तो मेरे लिए जब भी मैं डायरेक्ट करती हूँ, I always have actors who know what to do. जब यंग एक्टर्स आते हैं, I am not a acting coach. मेरे लिए they come prepared. तो मेरे लिए Sanayaah योगी दादा ने बहुत, मतलब जैसे उसने कहा कि has brought the character of Myra out, और उसके बाद then I could play with her, then हम लोग बात कर सकते थे. एंड there was always, और मैं ऑलवेज बोलती हूँ कि direction is not telling the actors what to do, it is a give and take. It is the character that we are, it's not an ego thing, कुछ नहीं है. हम लोग स्टोरी के लिए काम करते हैं, हम कैरेक्टर के लिए काम करते हैं, and that is what Mylek is about. कि हम लोग का इतना अच्छा केमिस्ट्री था सेट पे, everybody listen to each other, किसी ने एक दूसरे को ओवर पावर नहीं किया, सबने सुना और एंड में HODs ने अपना कमाल दिखाया और एक्टर्स ने तो कमाल आप देखोगे अभी 19 अप्रैल को.
नक्कीच. आणि आता तुम्ही जितकं काही सांगितलं आणि ते इतकं बेस्ट बनलंय, त्यामुळे आम्हाला ते असं पाहताना गोड वाटतंय आणि अजूनही छान वाटणार आहे. आणि उमेश सर, तुमचे दोन वेगळ्या जॉनरचे सिनेमे येत आहेत आता, कसं वाटतंय? आणि दोन वेगवेगळ्या फिल्म्स आहेत.
मजा येते, खूप छान वाटते. कलाकाराला आणखी काय हवं असतं? फक्त हे आहे की 2-3 वर्षापूर्वीचे सिनेमे आता एकत्र डायरेक्ट 2 आठवड्यांमध्ये रिलीज होत आहेत. त्यामुळे म्हणतात ना की आधी आलं तर एकदम भस्कन येतं काम, तसं आता भस्कन प्रमोशन चाललंय माझं. मागच्या आठवड्यात मी अलिबाबा आणि 40 चोरचं प्रमोशन करत होतो, या आठवड्यात मी मायलेकचं प्रमोशन करतो आहे. पण छान वाटतंय, मस्त वाटतंय आणि I hope लोकांना त्या दोन्ही फिल्म्स आवडतील.
नक्कीच. आणि म्हणजे तुम्ही असंभव असेल किंवा कोणी तुमच्या मालिकांमुळे तुम्ही इतके असे फेवरेट आहात की कोणताही प्रोजेक्ट असेल उमेश सर आम्हाला आवडणारच. आणि त्याचप्रमाणे एक छोटासा गेम आहे, मी तुम्हाला काही क्वेश्चन विचारेन, सो तुम्ही हात वर करायचं आहे और जशी ती व्यक्ती आहे तिच्याकडे हात जस्ट दाखवायचा आहे. ओके?
असंच ठेवते.
<laughs> ओके, सो <laughs>
हुशार कोण हे असंच ब्रिलियंट कोण, डिसिप्लिन कोण,
ओके, सो सेटवर लवकर कोण यायचं?
सगळे एकच बस असायची
एकच
<laughs>
सगळ्याचे लंडनला.
बसमध्ये सगळेजण जायचो.
फक्त पहिलं पाऊल कोण टाकतंय त्याच्यावरती हे फक्त, बाकी सगळे एका वेळेला यायचे.
हां, करेक्ट करेक्ट. पण I think Priyanka ma'am used to be the first one.
आधी पुढे बसायची ना, पहिलं काही असेल घेऊन असेल
हां, ते <laughs>
Captain of the ship.
Captain of
okay, सेटवर फुडी कोण होतं?
सगळेच सगळेच. नाही नाही, तू होतीस, मी पण होतो.
नहीं नहीं नहीं, हाँ हाँ,
सगळ्यांनी
हा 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 पण होता ऍक्च्युली.
मी पण खायचो खूप.
पण हिचं नेक्स्ट लेवल होता आईचं.
हा.
नेक्स्ट लेवल म्हणजे तिला माहिती असायचं
म्हणजे ती भाकरवाडीचे डब्बे का.
नहीं, भाकरवाड़ी नो, चकली इन the chai biscuit जैसे डुबा के खाती थी.
हो बरोबर बरं, आपण सोनालीला देऊया सगळे मार्क सोनाली, कारण ती प्रोड्युसर होती, तिला माहिती होतं कुठे कुठे डबे ठेवलेले आहेत, काय काय आहे ते आपल्याला माहितच नसायचे काय काय डबे, म्हणून ते जास्त.
नाही नाही, मी दुसऱ्यांचे डबे पण चोरून खायचे, हिच्या डब्बा घेऊन खात बसायचे.
पण हे अजिबात खरं वाटणार नाही तुमच्याकडे बघून, म्हणजे इतका फिटनेस.
सोनाली खरेच आहे.
मेहनत करायला लागते, इन्स्पिरेशन घ्यावं लागतं सहकलाकारांकडनं. ज्याने एक दिवसही शूटिंगचे पूर्ण लंडनमध्ये असताना जिम शोधून काढली दुसऱ्या हॉटेलमधनं बाजूला आणि तिने नित्य नियमाने रोज तो जाऊन एक्सरसाइज करायचा. तर मग असं व्हायचं, आपण एवढं खातो तर निदान शिकूया काहीतरी यांच्याकडनं.
काय नाही, वेळ होता थोडासा म्हणून मी करायचो आहे, बाकी काय नाही. हे खूप बिझी होते, ही मोकळी असते तर हिने केलं असतं.
नाही नाही नाही, एवढं डेडिकेशन नाही आपल्यामध्ये.
ओके, सो चिडचिड कोण जास्त करायचं?
काय तू चिडचिड करायची सोनाली? अरे काय मी फिल्म केली की नाही शूट तुमच्या बरोबर? वेगळंच दिसतंय मला, मला माहीतच
तुझ्यासमोर थोडा वेगळा पिक्चर दाखवायचा बहुतेक आम्ही.
Used to not complain.
नाही. नाही, you I think चिडचिड म्हणजे तुला काय
Way.
या आय
माहितीये का, तिला असं साधं विचारलं ना, ती समजा पुढे काही खात असेल, चांगला पदार्थ आंबा खात असेल आंबा, तर तिला जर मागणं विचारलं, मी मागे बसतोय ती तिथे, तर तिला विचारलं ना काय खातेस, अरे आंबा खा, आम खाते, आंबा खाते. मग म्हटलं अगं आंबा खातेस ना, मग गोड असू दे ना, चेहरा पण गोड असू दे ना, तर त्याला म्हणतात चिडचिड. पण ती चिडचिड नसते, तिची गोड गोड रिॲक्शन असते ती. तिला काय सांगितलं की काय घातलेस कपडे, तर ऍक्च्युली तिला प्रेमानेच सांगायचं असतं मी शर्ट घातलेला आहे, पण तेवढंच.
हा,
सो चिडचिड आपण तिला देऊया मार्क.
करेक्ट.
मस्त. साधं भोळं कोण असायचं नेहमी? साधं भोळं
असायचं की दाखवायचं?
साधा
परत दाखवायचं.
साधं भोळं दाखवायचं ही.
<laughs>
हा
हा ही
हा हा, पण साधं भोळं नाहीये ते. नाही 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 नाही, I am very smart.
खोडकर कोण होतं?
काय काय
खोडकर.
खोडकर मिस्चिवियस हीच.
हाँ.
मेकअपला जास्त टाइम कोणाला लागायचा?
No one.
कोणालाच नाही.
कोणाला नॅचरल मेकअप
ग्रेट.
हा.
डायलॉग कोण विसरायचा किंवा फंबल करायचं?
तुम्ही जास्त शूट केली आहे,
Nobody. Nobody.
नाही,
Nobody.
One take artist होते सगळे.
कारण ऑप्शनच नव्हता.
Yeah, one day.
ऍज अ प्रोड्युसर सांगितलेलंच होतं सगळ्यांना, इन्क्लुडिंग मी, पटापटा करा, आम्हाला शूटिंग वेळेत संपवायचं आहे, जास्त वेळ घ्यायचा नाहीये, बजेट नाही वाढवायचं.
<laughs> वा. आणि बडबड जास्त कोण करायचं सेटवर? टॉकेटिव्ह.
हा,
Yeah. Yeah.
नाही, सगळे मार्क सनायला
Yeah, Sanayaah.
येस. हा,
आणि आता लास्ट, डॉमिनेटिंग कोण आहे चौघांमध्ये?
Ma'am.
हैला,
नाही यार, सोनाली डॉमिनेटिंग नाही यार, सोनाली
माझा एकच चांगला मित्र आहे. तुम्ही
Not to you.
Dominate.
दोघं फेल आहात, फेल आहात तुम्ही.
एवढं झालं, एवढं तू मगातपासनं म्हणतेस की फन फिल्म होती, इतकी मज्जा आली, आम्हाला वाटलंच नाही shooting केल्यासारखं.
नहीं, dominating not in that way, like बड़ी दीदी टाइप.
अच्छा, मी बडी दीदी झाले आता.
बडे दीदी डॉमिनेटिंग निगेटिव्ह टर्म
ह्याच्यात
अच्छा, मॉम नाहीये तर कोण आहे मग?
आहे, पॉझिटिव्ह टर्म नाहीये.
कोण आहे?
मला आज कळलंय माझा खरं
वेल
कोणाला तरी
मित्र कोण आहे. मैत्रीण तू नाही आहेस, हा मित्र चांगला आहे माझा.
पिक तर करायचंय ना कोणाला.
काय करायचंय?
You have to pick someone.
हा, असं का?
असं काय नाही.
सो नाही.
आपण तिसऱ्याचं नाव घेऊ, योगेश फुलपाखर होता. <laughs> तिने विचारलं सेट वरती, तुमच्या चौघांपैकी असं नाही विचारले.
करेक्ट, करेक्ट.
योगेश होता फुल डॉमिनेटिंग, त्याला हवं तसं मिळत नाही तोपर्यंत तो डॉमिनेट करायचा.
करायचा. Thank you Umji, thank you, true friend.
मस्त मस्त. तुमची धमाल बघून खूप मस्त वाटलं, खूप एन्जॉय केलं मी स्वतः आणि असंच प्रेक्षक सुद्धा mylek खूप एन्जॉय करणार आहेत, कारण तुम्ही चौघं आता फक्त इथे असून एवढी धमाल येते, तर पूर्ण फिल्म पाहून तर आम्ही खूप एन्जॉय करू. सो खूप छान गप्पा मारला तुम्ही आमच्यासोबत, thank you so much. आणि तुम्हाला आणि मायलेकच्या संपूर्ण टीमला, सिनेमाला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you. 19 April 2024
Thank you very much. हा, 19 एप्रिलला <laughs> बघितला माझा मित्र mylek बघा 19 एप्रिलला थिएटरमध्ये.
मायले मायले थिएटरला जाऊन.
Correct.
Yes, thank you, thank you
Thank you.
Thank you.
so much.